नमस्कार, मी भाग्यश्री प्रधान आणि तुम्ही बघताय BMP Analyzer. आज आपण भाजप आणि महाविकास आघाडीमध्ये काय फरक आहे तो बघणार आहोत. अगोदर आपण भाजपविषयी चर्चा करूयात. भाजप हा असा पक्ष आहे, भाजप म्हटलं की तिथे फास्ट निर्णय आले. भाजपला जर समोरच्या टोकापर्यंत पोहोचायचं आहे ना, तर मध्ये येणाऱ्या अडथळ्यांना प्रतिउत्तर न देता, तिथं न थांबता फक्त समोरचा पॉईंट आपल्याला गाठायचा एवढं लक्ष फक्त भाजपचं असतं. तुम्ही आताच्या 2 दिवसापूर्वीची गोष्ट घ्या ना, हरियाणामध्ये भाजपचं सरकार कोसळलं आणि भाजपचं सरकार स्थापन झालं. इतक्या अर्जंट प्रोसेस, दुसऱ्याच दिवशी भाजपचे नायब सैनी, प्रवक्ते नेते होते ते नायब सैनी यांना नवीन मुख्यमंत्रीपद सोपवले. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये साधारणतः 12 महिन्यापूर्वी महाराष्ट्रामध्ये भाजपने जे शिंदे शिवसेनासोबत जी युती करून भाजप सरकार स्थापन केलंय, त्यामध्ये भाजपचे 105 आमदार आणि shinde शिवसेने गटाचे 40 आमदार, तरी पण सत्ता कोणाच्या हातात? shinde सरकारच्या हातात. 40 आमदारांच्या हातात सत्ता देणं, आपले 105 आमदार साईटला सारून 40 आमदारांच्या हातात सत्ता देणं म्हणजे काही सोपी गोष्ट नाही आहे. भाजप ज्या ज्या वेळेस सत्तेत आलाय त्या त्या वेळेस भाजपने माणसं जोडण्याचा प्रयत्न केलाय आणि माणसं जोडले गेले त्यांच्यासोबत. इतर लोकांना का सत्ता देईना होईना, सरकार स्थापन करणं होईना, पण देशात आपलं सरकार आहे ना, हे भाजपने बघितलंय आतापर्यंत. दुसरीकडे महाविकास आघाडी म्हणजेच शरद पवार आणि उद्धवसाहेब ठाकरेंविषयी चर्चा करूयात. भाजपचे आतापर्यंत नेते फुटले नाहीत, आमदार फुटले नाहीत, खासदार फुटले नाहीत, इकडच्या या पक्षातून त्या पक्षात कधी गेले नाहीत. साहजिकच आता घ्या, भाजपची जी लोकसभा निवडणूक आहे त्यामध्ये पहिली यादी जी जाहीर झाली होती त्या यादीमध्ये नितीन गडकरींचं नाव नव्हतं, म्हणजे महाराष्ट्राचं नावच नव्हतं त्याच्यामध्ये, म्हणून त्यांनी महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचं साईटलाच ठेवलेलं होतं. पण लगेच तुम्ही बघा ना, समोरच्याची प्रतिक्रिया बघा. उद्धव साहेबांनी ऑफर दिली त्यांना, या आमच्याकडे नितीन गडकरी साहेब, आम्ही आमच्या पक्षाद्वारे तुम्हाला निवडून देऊ.
शरद पवार यांचं एकच फोकस असतो, तो माणूस डोक्यात बसलाय ना त्यालाच पाडायचं, तो माणूस डोक्यात बसलाय ना त्याला पाडायचं, एवढं त्यांच्या डोक्यात असतं. ज्या ज्या वेळेस शरद पवारांची सत्ता सरकार स्थापन झालं त्या त्यावेळेस महाराष्ट्रातली जनता त्यांच्यापासून दुरावत गेली, त्यांच्याच पक्षातील नेते त्यांच्यापासून दुरावत गेले. त्यांच्या फक्त एकच डोक्यात असतं. आता माढ्यातलं उदाहरण घ्या, तिथे भाजपचे उमेदवार निंबाळकरांना उमेदवारी दिली, तिथं लगेच तिथं त्यांच्यावर टीका, माढा निंबाळकरांना पाडा, वाजवा तुतारी, हटवा वंजारी. म्हणजे त्यांचं लक्ष काय माहिती का, लोकांना पाडण्यावर, लोकांवर टीका करण्यावर. हे भाजप आणि उद्धव साहेबांचं धोरण आहे. त्यामुळं काय झालं माहिती का, त्यांना फक्त त्यांचंच घेणं आहे, इतरांचं घेणं देणं नाही आहे. ज्या ज्यावेळेस सत्तेत आले त्यांनी त्यांच्या स्वतःसाठी सत्ता स्थापन केली, अध्यक्ष बनले आणि इतर काही, त्यामुळे त्यांच्यापासून लोक दुरावत गेले. त्यांनी जर हे धोरण धरलं असतं, नाही इतर पक्षाचे लोक निवडून येऊ का नाही येऊ, पण आपला उमेदवार त्या मतदारसंघात कसा निवडून येईल हे जर त्यांनी धोरण आखलं ना, तर संपूर्ण महाराष्ट्र त्यांच्या हातात जाईल. तुम्ही बघा, आता शरद पवार साहेब रिटायरमेंट झाल्यासारखे आहेत, पण तरीही 2024च्या मतदार यादीमध्ये त्यांना एक तरुण नेतृत्व म्हणून लढावं लागत आहेत. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या मतदारसंघात जाऊन भाषण करावं लागत आहेत. म्हणजे उतरत्या वयामध्ये त्यांना नवतरुण पण घेऊन जसं पहिलं होतं तसं भाषण करावं लागत आहे. का, कशामुळे, की त्यांनी फक्त त्यांचाच विचार केला. जर विचार करा, त्यांच्या रिटायरमेंटनंतर जर त्यांच्या पक्षाचा अध्यक्ष अजित पवारांना जर घोषित केलं असतं इतक्या दिवसात, तर अजित पवार राष्ट्रवादी पक्ष सोडून जात नव्हते. त्यांनी जर आपल्या लेकीचा म्हणजे सुप्रियाताई सुळेंचा विचार केला नसता तर आज अजित पवार राष्ट्रवादी शरद पवार सोबत असते. एवढंच नाही, उद्धवसाहेब ठाकरेंचं तसंच बंद झालंय. त्यांनी जर भाजपसोबत सत्ता तोडली नसती आणि अजित पवार शरद पवारांसोबत जर जोडले नसते तर आज त्यांचं पक्ष, त्यांचं चिन्ह, त्यांचे लोक त्यांच्यापासून दुरावले नसते. सांगायचं तात्पर्य एवढंच की भाजप आणि महाविकास आघाडीमध्ये काय फरक आहे? आणि तुम्हाला सांगते, आज पण जर वंचितला जर महाविकास आघाडीसोबत घेऊन चालली तर कुठे ना कुठे 10-5% त्यांना फरक बसणार आहे. तरी पण ते त्यांचाच आमचाच या मतदारसंघामध्ये आमचाच उमेदवार असा अट्टहास धरून बसलेले उद्धवसाहेब ठाकरे आणि शरद पवार साहेब यांच्यामुळं वंचित यांच्यापासून दूर चाललेली आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच की भाजपसारखा पक्ष कुठेही नाही आणि भाजपवर नाराजी महाराष्ट्रात फक्त मराठा आरक्षणामुळे आहे. आजही जनता त्यांच्या पाठीमागं आहे आणि कायमची राहणार. इथेच थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.